येणार इथे उभं राहायचं. करा बैल उभे करा, वळवळ करू नका. जेवढा वेळ वळवळ करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा राऊंड पळतोय. कोण होणार एक नंबरचा मानकरी? लढा चालू आहे. सातच्या सात, सहाच्या सहा गाड्या पळतायत. लढा चालू, अटी तटीची लढा चालू. जो जिता वही सिकंदर असणार. पडेला कडेला बब्या, त्याच्या आड्या चेतन. अतिशय सुंदर. इजू मधने डबल कार्यक्रम केला. आज अंगठीत नाही, चैनीवरती कार्यक्रम होणार.